आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं शिंगोशी मार्केट मंगळवार पेठ येथे जी भाजी मंडई बसते या ठिकाणी आमचा त्या मंडईचा अध्यक्ष अजिंक्य भास्कर हा गेली गेली कित्येक दिवस आणि कित्येक वर्ष अजिंक्य आणि मी त्या शिंगोशी मार्केटच्या विकासासाठी आम्ही प्रयत्न करतोय. परंतु ह्या शिंगोशी मार्केटमध्ये काही तुटक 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 अशा काही जणांची दादागिरी, फुटकळ दादागिरी आम्ही बंद पाडली होती. परंतु आज काही कारणास्तव आज सण असल्यामुळं सगळी व्यापाऱ्याला गेले असताना हा डाव साधून तीन ते चार बिहाऱ्यांनी आपल्या स्थानिक मराठी माणसाला या भाजी मंडईमध्ये मारहाण केली. आज अजिंक्य मस्कर हा सी पी आरमध्ये आता ऍडमिट आहे. आज याला अजिंक्यला जे मारहाण करणाऱ्या युपी बिहारवाल्यांना आज मनसे स्टाईलनं उत्तर दिल्याशिवाय मी गप असताना पोलिसांच्या समोर पण मी सांगितलेलं आहे की याला आता मी मनसे स्टाईल दाखवणार. कालच गोकुळ शिरगाव येथे तीन ते चार वर्षाच्या मुलगीवर बिहारानं बलात्कार केला. प्रशासन काय झोपा काढाले काय? युपी बिहारवाल्यांनी जर मनसेनं आंदोलन केली तर मनसेचं तोंड दिसते की मनसेवाली दादागिरी करतात, मनसेवाली गुंड आहे. मनसेवाली गुंड नाहीत, मनसेवाली मराठी माणसं आहे ती रस्त्यावर उतरतात. जर चांगला असेल तर चांगल्या ठिकाणी त्याला साथ देतात, जर चुकीचं असलं तर मनसे त्या ठिकाणी स्टाईलनं मनसे स्टाईलनं धडा देते. परंतु आता या ठिकाणी प्रशासन काय करणार आहे? जर युपी बिहारमधनं येऊन जर स्थानिक मराठी माणसाला जर हात लावत असतील तर आम्ही बघत बसायचं काय? आज ह्या मनसे स्टाईलनं हिसका दाखवणार. तसंच महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेच्या वतीनं ह्याला कोल्हापुरी दणका देऊन मनसे का आहे हे आम्ही दाखवलेलं सोडणार नाही. पोलीस प्रशासनाला पण सांगितले गप्प बसायची काय तर मर्यादा आहे, परंतु आम्ही गप्प बसणाऱ्यातली नाही. ज्या वेळेला मी तिथं असतोय त्यावेळेला त्यांचा आवाज नसतात. आज मी कुठं बाहेर होतो म्हणून याने आवाज काढला, परंतु आता त्याचा आवाज कायमचा बंद केल्याशिवाय आम्ही जाणार नाही. या ठिकाणी आता युपी बिहारवाल्यांनी मंडईत बसून देणार नाही आम्ही.
होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात.
शिवाय पाच हजार रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा ब्याण्णव दोन हजार एक हजार.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.